माझ्यासोबत शिवसेनेचे उपनेते आदरणीय अर्जुन भाऊ देखील आहेत आमचे दे, रवींद्र दनगेकर साहेब देखील आहेत एक दोन दिवसापूर्वीपासून दनगेकर साहेबांच्या बाबतीतली एक जी बातमी आपल्याला बघायला मिळते किंवा ऐकायला मिळते की त्यांनी भाजपाचे नेते आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेबांच्यावर काहीतरी टिप्पणी केली अशा पद्धतीची एक बातमी प्रसिद्ध झाली आज स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी त्यांची चर्चा झाली साहेबांनी देखील ती बातमी बघितल्यानंतर त्यांच्याशी फोनवर चर्चा केली होती आणि आजच्या चर्चेमध्ये त्यांनी प्रामाणिकपणानं जो खुलासा केला आहे तो आपल्यामार्फत महाराष्ट्राला कळावा यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत त्यांनी असं म्हटलं होतं की कुठच्याही अमिषाला मी बळी पडणार नाही तर त्या शब्दाचा कदाचित अपप्रवेश झाला असेल आणि अमित शहा साहेबांचा शब्दप्रयोग त्या ठिकाणी केला गेला आणि ती भूमिका देखील त्यांनी आता साहेबांनी या ठिकाणी सांगितली शिवसेना म्हणून माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या मनामध्ये जो मोदी साहेबांबद्दल शाह साहेबांबद्दल आदर आहे तेवढाच आदर आम्हाला सगळ्यांना असल्यामुळं साहेबांनी त्यांच्याशी चर्चा केली दुसरा जो मुद्दा होता जैन समाजाच्या बाबतीतला तो देखील साहेबांनी परवा देखील आळंदीला ऐकून आहे त्याच्यामुळं कुठच्याही समाजावर अन्याय होणार नाही ही माननीय शिंदे साहेबांची जी भूमिका आहे ही देखील धनगेकर साहेबांना पटलेली आहे आणि काही गोष्टी जर गैरसमजात घडल्या असतील तर त्या भविष्यामध्ये महायुतीमध्ये घडू नये त्यासाठी मला असेल शंभूराज देसाई साहेबांना असेल काही चर्चा करण्याचे अधिकार माननीय एकनाथ साहेबांनी दिलेले आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की त्या विषयावर आपण सगळ्यांनी पडदा टाकावा कुठेही अमित शहा साहेबांचा सा। अपमान करण्याचा उद्देश हा रवींद्र धनगेकर साहेबांचा सा नव्हता ते देखील समाजकारणामध्ये गेली कित्येक वर्ष आहेत त्याच्यामुळं त्यांनी जो खुलासा केला आहे ते स्वतः देखील आपल्याशी बोलतील पण कुठेही भाजपाच्या नेत्यांचा पंतप्रधानांचा असेल गृहमंत्र्यांचा असेल किंवा मुख्यमंत्री देवेंद्रजींचा असेल कुठेही अपमान करण्याचा किंवा त्यांच्याबद्दल अपमानास्पद बोलण्याचा रवींद्र दंगेकरांचा उद्देश नव्हता आणि म्हणून अमित शहा साहेबांबद्दलचा जो एक विषय निर्माण झाला होता त्याला पूर्णविराम मिळावा म्हणून मी स्वतः दंगेकर साहेब आणि अर्जुन भाऊ इथं उपस्थित आहोत नाही काय होत की काही पूर्वीच्या स्टेटमेंट नंगेकर साहेबांच्या ज्या आहेत त्या देखील आजच्या स्टेटमेंट म्हणून थोडंफार सोशल मीडियावर येत आहेत परंतु नंगेकर साहेबांची स्वतः साहेब बोलल्यानंतर त्यांनी त्यांची भूमिका साहेबांकडे मांडलेली आहे साहेबांनी ते ऐकून घेतलेलं आहे काही जबाबदार माझ्या जबाबदारी माझ्यावर आणि शंभूराज देखील टाकलेली आहे त्या संदर्भात आम्ही नक्की चर्चा करू परंतु कुठेही महायुतीला युतीला बाधक होईल असं आमच्या होणार नाही चकमक चकमक त्याला आपण असं म्हणणार नाही दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री त्या ठिकाणी उपस्थित होते आमच्या सगळ्यांची भूमिका अशी होती की शासन शेतकऱ्यांच्या प्रेमापोटी शेतकऱ्यांना ताकद देण्यासाठी निधी तातडीनं जिल्हा स्तरावर पाठवतोय आतापर्यंत जवळजवळ साडेआठ हजार कोटी रुपयाचं कशा पद्धतीचा निर्णय आपण घेतलेला आहे आणि खालच्या पातीवरची अंमलबजावणी ही लवकरात लवकर व्हावी एवढीच फक्त चर्चा झाली कुठेही वादावादी झालेली नाही कुठेही चकमक झालेली नाही समन्वय नव्हता कधी एखादी सूचना कॅबिनेटमध्ये कॅबिनेट मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना करणं ही कॅबिनेटचीच प्रोसिजर आहे त्याच्यामुळे मला असं वाटत नाही कुठं वाद झालाय शेतकऱ्यांना मदत नाही मी सांगितलं की शासनानं तातडीनं जे निर्णय घेतले हे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील अजितदादा असतील त्याची अंमलबजावणी देखील झाली साडेआठ हजार कोटीची आणि म्हणून ते पैसे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा जमावावे ही जर कॅबिनेट मधल्या मंत्र्यांनी मागणी केली असेल त्याच्यामध्ये चकमक किंवा वादाचा काय प्रश्न येत नाही आता मला असं वाटतं की विधानसभेची निवडणूक आपण बघितली लोकसभेची निवडणूक आपण बघितली एवढंच बेस्टची निवडणूक देखील आपण बघितली जी बारा हजार मतामध्ये बॅलेटवर झालेली निवडणूक जी खऱ्या अर्थानं त्यांची मागणी आहे की बॅलेटवर निवडणूक झाली पाहिजे ती बॅलेटची बारा हजाराची निवडणूक देखील अख्ख्या महाराष्ट्रानं आणि देशानं बघितली ज्या बारा हजाराच्या मतदानामध्ये दोन हजार देखील युपीटी क्रॉस करू शकलं नाही त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकानं आत्मचिंतन केलं पाहिजे एखादी वाईट गोष्ट झाली किती मोदी साहेबांमुळे झाली अमित शहा साहेबांमुळे झाली आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांमुळे झाली ते आता तीन साडेतीन चार वर्ष आम्ही ऐकतो ना त्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण असं काही नाही शेवटी स्वतःचे कार्यकर्ते आपल्याकडे टिकले पाहिजेत महानगरपालिकेच्या तोंडाला शिंदेसाहेबांकडे जाऊ नयेत यासाठी घेतलेल्या प्रिकॉशन्सचं एवढं माझं म्हणणं आहे <laughs> पण मला असं वाटतं की मुख्यमंत्री मोदयांचं अधिकृत विधान हे कुठेही आम्ही बघितलेलं नाही की मुंबईमध्ये युती करून लढू आणि बाकी सगळीकडे युती न करता लढू तिन्ही नेते हे अतिशय सक्षम आहेत महायुतीनंच आम्ही सामोरं जाणार आहोत आणि मी अनेक वेळा असं सांगितलं की माझ्यासारख्या सा मंत्र्यांना युती होणार किंवा नाही याच्यावर बोलणं योग्य आहे का मला तो अधिकार आहे का त्याच्यामुळे कोकणात कोण काय बोलतय मुंबईमध्ये कोण काय मंत्री बोलत आहे त्याच्यापेक्षा तीन नेते काय बोलत आहेत हे आमच्या दृष्टीनं महत्वाचं तुमच्या तुमच्या गो, एक गोष्ट लक्षात आली असेल जे राहुल गांधी करतात ते आता महाराष्ट्रामध्ये व्हायला लागलेलं आहे त्यांनी अशा पद्धतीचं प्रेझेंटेशन दिल्लीमध्ये केलं दिल्लीमध्ये असाच एक पिक्चर दाखवला तो पिक्चर सहाव्या रांगांमध्ये बसून बघितला ते आता इथं झालं याच्यामध्ये दाविंड्य काहीच नाही जे दिल्लीमध्ये राहुल गांधी करतात त्याची रिप्लिका इकडे असते काय तिथं जे झालं ते इथं करावंच लागेल ना दिल्लीमध्ये जे काही घडतं ते इथं घडवावंच लागेल त्याच्यामुळे त्यांनी केलं म्हणून केलं याच्या मला असं वाटत की आपण सगळ्यांनी मतदान केलेलं आहे मतदानाची प्रोसिजर आणि मतदार नोंदणीची प्रोसिजर ही जगजाहीर आहे ह्याच्यामध्ये ते नाविन्यपूर्ण असं काही सांगत नाही किंबहुना त्या मतदारसंघावर त्यांचं दुर्लक्ष असावं ज्यावेळी तक्रारी येतात त्यावेळी तक्रारीचं निवारण करणं आणि ती तक्रार खरी आई दाखवणं ही आपली जबाबदारी आहे मतदार यादीतली आणि त्याला पिरियड पण दिलेला असतो निवडणूक आयोगाला पिरियड दिलेला आहे तुम्ही तक्रारी कधी करायच्या आहेत त्याच्यावर सुनावणी कधी होणार आहे पण कधी स्वतः यादीच बघितलेली नसल्यामुळं मतदारसंघाकडेच लक्ष नसल्यामुळं आता कदाचित ती यादी त्यांना सापडली असेल पण ही प्रोसेस आहे माझ्यापेक्षा जास्त अर्जुन भाऊ तुम्हाला सांगू शकतील की एकोणीसशे पंच्याण्णवच्या मंत्रिमंडळामध्ये ते देखील होते आमच्यापेक्षा अनेक त्यांनी जास्त निवडणुका लढवलेल्या आहेत त्याच्यामुळे ही प्रोसेस आहे ना निवडणुकीमध्ये किंवा मतदार यादीमध्ये काय काय करायचं कधी आक्षेप घ्यायचे कधी नाव बाजूला करायची कधी आक्षेप घेऊन नाव बाजूला करायची ही प्रोसेस असते या प्रोसेसवरच त्यांचं लक्ष नाही त्यांनी आता निवडणुकीचा फक्त मुद्दा बनवलेला आहे धन्यवाद